विरळाची राजा उरे आपण क्रोधे मांडिले निर्वाण, आश्रया निवारण सगुणा त्याचे निवारण नेनते कोणी.
कथा सुकामाची गोड, निष्कामाची पूर्वी तोड, सदा शिवासी सुख सर्वान, गोडा ही गोड राम कथा. गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन, शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन सुंदर अशी भगवान प्रभू रामचंद्राची जीवनचरित्र गाथा आणि भगवान परमात्म्याची असणाऱ्या या जीवनचरित्र गाथेमध्ये भावार्थ रामायण अंतर्गत त्या ठिकाणी असणारा मला पहिलाच असणारा बालकांड, बालकांडामधला असणारा 17वा अध्याय, 17व्या अध्यायाच्या त्या ठिकाणी असणारा पूर्वार्ध या ठिकाणी असणारा वयोवृद्ध तपोवृद्ध महान वक्त्यांच्या वाणीमधून आपण ही भगवंताची असणारी जीवनचरित्र गाथा अर्थातच या असणाऱ्या भावार्थ रामायण कथेचा विषय त्या ठिकाणी असणारा आपण श्रवण केलेला आहे. उर्वरित राहिलेली ही सेवा महान भगवत भक्त असणारा हनुमंतरायाच्या असणारा प्रांगणामध्ये मौजे मुक्कामी असणारा भोगाव आणि पुण्य पवित्र असणाऱ्या गोदावरी काठेवरती असणारं हे पवित्र तीर्थक्षेत्र, या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ही चालत असलेली चरित्रकथा, या चरित्रकथेमध्ये आजचा असणारा हा सेवेचा योग या ठिकाणी असणारा आमच्याकडे आलेला आहे. म्हणून जसं भगवान परमात्मा बुद्धीला चालना देईल त्या पद्धतीने असणाऱ्या अल्पशा शब्दामध्ये त्या ठिकाणी असणारा त्या कथेचा संदर्भ सोडवायचा आहे. अगोदर वेळ असणारे कमी आहे आणि विशेष करून आजचा जो दिवस आहे तो असणारा मारुतरायांचा आहे आणि मारुतरायांचा असणारा शनिवारचा दिवस असल्यामुळे बऱ्याच असणाऱ्या परिसरामधून या पंचक्रोशीमधील येतील याच्यात नवल नाही, संपूर्ण असणाऱ्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामधून असणाऱ्या महान सद्भक्त असणाऱ्या भगवंताच्या दर्शनासाठी असणारे येत असतात आणि त्यांना महाप्रसाद मिळावा हे गावकऱ्यांचं असणारं आयोजन नियोजन या ठिकाणी असणार आहे. त्या पद्धतीने या महाप्रसादाला उशीर होऊ नये म्हणून आपल्याला असणाऱ्या कमी शब्दात कमी वेळेमध्ये असणारा हा कथेचा योग या ठिकाणी असणारा संपादन करायचा आहे. कथा या पद्धतीने चाललेला आहे. तो त्या ठिकाणी असणारा सहस्रार्जुन नावाचा असणारा राजा आणि त्याच्यासोबत त्या ठिकाणी असणारा कोण परशुराम जमदग्नी नावाचे असणारा ऋषीचे सुपुत्र अशा प्रकारचे असणारे रेणुका मातेचे त्या ठिकाणी चिरंजीव, ज्याला म्हणा कुळी कन्यापुत्र होती सात्विक तयाचा हरिक वाटी देवा. या नयमदेवाना त्या ठिकाणी असणारा दोघांचं काय झालं, हे दोन जर युद्ध झालं असणारं शास्त्र सांगतंय, युद्धामध्ये राजाने अशा प्रकारचे काही शस्त्रास्त्राचा उपयोग केला, ज्या शस्त्राचं निवारण त्या ठिकाणी असणारा असणारा कोणीही करू शकणार नाही, असे प्रयत्न त्या ठिकाणी असणारा सहस्रार्जुन राजा करू लागलेला असे विषय या ठिकाणी असणारा चालू आहे. बोला.
घोरास्त्र आणि
हो हो.
वेगे मोकलिता वितंदास्त्र, घोरास्त्र अघोरास्त्र आणि.